नमस्कार. देविका आता खूपच घाबरलेली असते, कारण देविकाचं आता सर्वच भांडं फुटणार असतं. सत्याने तर देविकाचा मोबाईल चोरलेला असतो. त्यावेळेला मीरा सत्याला म्हणते, काहीही झालं तरीसुद्धा मला आता शांत बसायचं नाही, मला लवकरात लवकर काहीतरी केलंच पाहिजे आणि त्याशिवाय मी गप्प बसणार नाही. तेव्हा मात्र सत्या खूपच चिडलेला असतो. त्याच वेळेला लगेच सत्या मोठ्याने बोलतो, काही झालं तरी मी एक गोष्ट मात्र नक्की सिद्ध करेन, ती म्हणजे लवकरात लवकर मी सगळं काही नीटच करेन. आणि त्याच वेळेला मीरा सत्याच्या हातातून मोबाईल घेते आणि तो मोबाईल चेक करत असते. तो मोबाईल चेक करत असताना मात्र जे काही मीराला दिसतं ते बघून मीरा खूपच हादरते. त्यावेळेला मीरा मोठ्याने बोलते, हे सर्व काय आहे? हे जे काही आहे ना ते खूपच भयंकर आहे. तेव्हा लगेच मोठ्याने सत्या बोलतो, म्हणजे धूमकेतू तू काय बोलतेस, मला खरंच कळत नाही आहे. धूमकेतू प्लीज प्लीज जे काही आहे ते तू स्पष्टपणे बोल. तेव्हा लगेच मीरा सत्याला सगळं काही सांकेतिक भाषेमध्ये सांगते. तेव्हा सत्या बोलतो, एवढं एवढं खोटं बोलली आपल्याशी ती, एवढं खोटं बोलायची गरज काय होती? त्यावेळेला लगेच मोठ्यानी सत्या बोलतो, देविका आता तुला सोडणार नाही, देविका आता तुझी वाट लागली आणि तीही अशी तशी नाही, चांगलीच. तेव्हा मात्र मीरा बोलते, आपण सगळं शांतपणे केलं पाहिजे, कारण देविका काय लायकीची आहे हे तुम्हाला चांगलंच माहिती आहे. देविका काहीही करू शकते. तेव्हा मात्र मोठ्यानी सत्या बोलतो, ती काहीही करत असली ना तरी सुद्धा मी तिला आता सोडत नसतो. तू बघच मी आता कशी तिची वाट लावतो ती. नाही ना तिला दिवसा तारे दाखवले तर नावाचा सत्यजित नाही. तर इकडे सत्या घरातल्यांना सगळ्यांना सांगतो की मी जरा बाहेर जाऊन आलो. आणि खरोखर सत्या घरातून बाहेर पडलेला असतो. तो जेव्हा बाहेर पडतो तेव्हा मात्र सर्वांना खूप मोठा धक्का बसलेला असतो. त्यावेळेला देविका बोलते, बरा झाला सत्या गेला तो, नाहीतर इथे राहून उगाच नको नको ते चोंबडेपणा केला असता. तेवढ्यात मात्र मीरा स्वतःशीच बोलते, देविका तुझीच वाट लावायला गेलेत ते, आता दिवस भरले देविका तुझे, आता मात्र तुला कोणीच माफ करणार नाहीये. देविका एक गोष्ट लक्षात ठेव, आता सगळं काही संपल्यातच जमा आहे. तेव्हा मात्र देविका खूपच चिडलेली असते. देविका मोठ्याने बोलते, आता मी कोणालाही माफ करणार नाही.
तेव्हा देविकाची खूपच चिडचिड झालेली असते. त्याच वेळेला लगेच इकडे दुपारच्या वेळेच्या दरम्यान सत्या घरात आलेला असतो. त्याला बघून मीरा बोलते, अहो तुम्ही आलात? तेव्हा लगेच सत्या बोलतो, हो मी आलो, आणि कोणाला घेऊन आलोय बघ. तेवढ्यात राजवीर मोठ्याने बोलतो, मीरा मावशी. हे ऐकताच देविका चांगलीच हादरते. देविका स्वतःशीच बोलते, म्हणजे या सत्याने आगाऊपणा केलाय तर हा सत्या मुद्दामून मुद्दामून राजवीरला घेऊन आलाय का? तेवढ्यात देविकाच्या आईची सुद्धा तिथे एंट्री झालेली असते आणि तिला बघून तर चांगलाच धक्का देविकाला बसलेला. तेव्हा लगेच देविका मोठ्याने बोलते, पुरे, आता मात्र मी शांत बसणार नाही. तेवढ्यात लगेच निरूपा बोलते, काय चाललंय तुमचं? या दलिद्री लोकांना तुम्ही इथे कशाला आणलं? भिकारडी लोक आहे ती रस्त्यावरची. त्यावेळेला लगेच मीरा बोलते, सासूबाई तोंडाला आवर घाला, कारण तुम्ही ज्यांचा अपमान करताय ना ती कोण आहे तुम्हाला माहिती तरी आहे का? सासूबाई बोलताना जरा विचार करत जावा. तेव्हा लगेच निरूपा बोलते, तू माझ्याशी असं कसं काय बोलू शकतेस? तेव्हा लगेच मोठ्यानी देविका बोलते, पुरे झालं, उगाच विषय ताणू नका आणि हा विषय इथल्या इथे बंद करा, कारण मला हा विषय ताणायचा नाहीये. तेव्हा निरूपा बोलते, जे काही बोलायचं आहे ना ते स्पष्ट बोल, कारण तुझं हे वागणं मला कळतच नाहीये. तेव्हा मीरा बोलते, स्पष्ट मी बोलू देविका की तू बोलतेस? की देविका तुला अजून सुद्धा खोटं लपवायचं आहे? तेव्हा लगेच देविका बोलते, मीरा तुझं काय चाललंय? तू माझ्याशी असं नाही बोलू शकत. तेव्हा लगेच मीरा बोलते, पुरे, मी अजून तुझ्याशी काहीच बोलले नाही. देविका, खोटेपणाला सुद्धा एक हद्द असते आणि ती हद्द मात्र तू विसरलीस, त्याला मी काय करणार? देविका आता मात्र तू माझ्या डोक्यात गेलेस. तेव्हा लगेच देविका म्हणते, मीरा उगाच नको तिथे आगाऊपणा करू नकोस, कारण तुझा हा आगाऊपणा बंद कर, तुला कोणीही भाव देत नाही. तेव्हा लगेच सत्या बोलतोय, देविका जास्त शानपणा करू नकोस हा, आता जर का तोंडातून एक जरी शब्द काढलास ना तर बघ, मला सगळं काही कळून चुकलंय देविका, तू काय लायकीची आहेस ती. तेव्हा लगेच देविका म्हणते, पुरे, मला आता हा विषय ताणायचाच नाहीये, हा विषय जर का इथल्या इथे बंद झाला तर बरं होईल. तेव्हा लगेच मीरा बोलते, मावशी तुम्ही तरी बोलणार आहात की अजून सुद्धा तुम्ही या खोटारडेपणाला साथ देणार आहात? तेव्हा लगेच आजी बोलते, मीरा सत्यजीत नक्की काय चाललंय आणि तुम्ही नक्की काय बोलताय? जे काही बोलायचं आहे ते स्पष्ट बोला ना, असं कोळ्यात नका ना बोलू.
अरे तुमची ही कोडी सोडवता नाही येत आम्हाला. तेव्हा मीरा बोलते, स्पष्ट आम्ही नाही तर स्पष्ट मावशी बोलतील. त्यावेळेला लगेच देविका बोलते, याची काही एक गरज नाही आहे, हे सर्व थांबव मीरा, कारण तू चुकीचं करतेस. तुला माहिती तरी आहे का या सर्वामुळे काय होईल ते? तेव्हा लगेच सत्या म्हणतो, या सर्व गोष्टींचा विचार तू आधी करायला पाहिजे होतास, आता नाही या, आता तू जे काही वागतेस ना त्याची शिक्षा मात्र तुला मिळणारच. हे ऐकल्यानंतर मात्र चांगलीच बोबडी देविकाची वळलेली असते. त्याच वेळेला लगेच निरूपा बोलते, तुमचा ड्रामा संपला असेल ना तर निघा, कारण घरात माझ्या पाहुणे आले. तेव्हा लगेच मीरा बोलते, घरातल्या पाहुण्यांचा जर का खरोखर आदरातिथ्य करायचं असेल ना तर यांचं करा, कारण सासूबाई तुमच्या देविकाची आई आहे त्या. तेव्हा लगेच निरूपा बोलते, तू काही डोसक्यावर पडलेस काय, काही बोलतेस? आणि तुला काय वाटलं तू काही बोललीस तरी मी तुझ्यावरती विश्वास ठेवेन? अगं माझ्या सुनेचा बाप फॉरेनला राहतो, फॉरेनला, आणि तू काय बोलतेस? ही ही अशी ली रस्त्यावरची भिकारडी माणसं माझ्यासमोर उभी करतेस आणि माझ्या सुनेची आई आहे म्हणून मला सांगतेस. त्यावेळेला लगेच देविकाची आई म्हणते, हो देविका माझी मुलगी आहे. हे ऐकल्यानंतर निरूपा गप्पच बसते. त्यावेळेला लगेच देविका बोलते, काही काय बोलताय तुम्ही, उगाच विषय ताणू नका, काही नाही असं. आई तुम्ही माझ्यावरती विश्वास ठेवा, या मुद्दामून सत्याने आणि मीराने मिळून हा माझ्या विरोधात रचलेला कट आहे. तेव्हा लगेच आजी बोलते, एक एक मिनिट देविका, स्वतःचं तोंड बंद कर, आणि तू जर का स्वतःचं तोंड बंद केलंस ना तर बरं होईल. त्यावेळेला लगेच आजी देविकाच्या आईजवळ जाते आणि म्हणते, हे बघा ताई, जे काही आहे ते खरं खरं सांगा. तेव्हा देविकाची आई सगळं काही खरं सांकेतिक भाषेमध्ये सांगत असते. ते ऐकल्यानंतर मात्र सगळ्यांचेच धाबे दणाणतात. तेव्हा लगेच मीरा बोलते, अजून काही खोटं लपवत लपवत तर नाही आहात ना, जे काही आहे ते स्पष्टपणे सांगा. तेव्हा लगेच मोठ्यानी देविकाची आई राजवीरचं सुद्धा सत्य सर्वांना सांगते. तेव्हा देविका तर हादरते आणि त्याच वेळेला निरूपाला खूप मोठा धक्का बसतो. निरूपा मोठ्यानी बोलते, सोडणार नाही मी एकेकाला, एकेकाची तर मी वाट लावेनच, आणि आता तर मी शांत बसणारच नाही. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर लवकरात लवकर सगळेजण मिळून देविकाला घराबाहेर काढतील का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.